हॅलो मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात आणि एकदम मजेत आहात. तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते आहे बिर्याणी, म्हणजे चिकन बिर्याणीची रेसिपी. तर मग चला स्टार्ट करूया आपण. तर मंडळी, 1 किलो चिकन घेतलेलं आहे आणि स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. तर ज्या टोपमध्ये तुम्हाला स्टीम म्हणजे दम ठेवायचा आहे, म्हणजे लास्टमध्ये जे भात वगैरे टाकून एकत्र करून ठेवायचं आहे ना, तोच टोप घ्या, म्हणजे एक्स्ट्रा भांडी होणार नाही. तर ह्याच्यातच मी ज्या टोपमध्ये मला भात टाकून स्टीमवरती म्हणजे दमवरती ठेवायचं आहे ना, तोच टोप मी घेतलेला आहे. त्यातच मी कांदे फ्राय करून घेतलेले आहे आणि जो तेल उरला होता त्यात मी अर्धी वाटी तेल काढून त्यातच मी चिकन टाकून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये मी गरम मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला, लाल तिखट, हळद आणि मीठ हे सगळं टाकून घेतलेलं आहे. तर तिखट तुम्हाला जेवढा तुम्ही खाता त्या हिशोबाने तुम्ही तिखट टाका. गरम मसाला अर्धा चमचा टाकायचा आहे, बिर्याणी मसाला 1.5 चमचा आणि चिकन मसाला एक चमचा, ठीक आहे. आणि हळद आणि मीठ हे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये 300 ते 350 ग्राम मी दही टाकलेलं आहे आणि त्यानंतर अद्रक, लसूण आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट केलेली आहे. जर तुम्हाला कोथिंबीर कट करून टाकायचं आहे, म्हणजे बारीक कापून टाकायचं आहे, ते तुम्ही करू शकता. मला त्या दिवशी पुदिना मिळाला नाही, त्यामुळे पुदिना मी टाकलेला नाही आहे. पण तुम्हाला जर पुदिना मिळाला तर तुम्ही 100% टाका, कारण त्यांनी पण खूप छान असा फ्लेवर येतो चिकनला. तर आणि अजून कांदे जे आहेत ना, ते मी मीडियम साईजचे 4 कांदे घेतले होते आणि 4 कांद्यामध्ये मी चांगलं असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. फास्ट गॅसवरती तुम्हाला पूर्ण सलग म्हणजे तुम्हाला हलवायचं आहे चमच्यानी, त्यानंतरच असा गोल्डन ब्राऊन कांदे होणार. म्हणजे सुकटचा जो कलर असतो ना, सुकट झिंगा, ते कलर असतो, त्याच कलरचा तुम्हाला सुकट सॉरी हे कांदे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि अर्धा कांदा ह्याच्यामध्ये टाकायचा आहे, अर्धा कांदा तुम्हाला ठेवायचा आहे एंडिंगमध्ये, ज्यावेळेस आपण सजवू भाताला, म्हणजे दमवरती ज्यावेळेस ठेवणार ना त्यावेळेस वरती टाकायचं आहे. तर बघा, ह्या पद्धतीने कांदे फ्राय झाले पाहिजे. तर हे तुम्हाला मी 2 तास मॅरिनेट करून ठेवलं होतं. तर तुमच्याकडे जर वेळ नसेल तर कमीत कमी 45 मिनटं तरी तुम्हाला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. त्याने काय होतं ना, चिकनमध्ये मस्त असा फ्लेवर आतपर्यंत जातो आणि चिकनचा खूप मस्त टेस्ट येतो, ठीक आहे. तर इकडे पण मी तांदूळ भिजत ठेवलं होतं अर्धा तास आणि चिकनला मी असं स्मोकी फ्लेवर येण्यासाठी कोळसा जो असतो आपला, त्याला चांगलं जळून एका वाटीमध्ये ठेवायचं आणि त्यावरती तूप टाकायचं आणि झाकून ठेवून द्यायचं आहे. त्याने पण स्मोकी फ्लेवर येतो आणि खूप छान अशी टेस्ट येते. आणि ह्याच्यात मी पाणीमध्ये ना आपले गरम मसाले जेवढे आहेत, खडे मसाले, ते टाकलेले आहेत. आणि अजून एक टीप देते तुम्हाला, जर तुम्हाला इकडे ना पूर्ण पाणी शिजवायचं आहे अख्खा मसाला टाकून, आणि ते गरम मसाले जे आहे ते तुम्ही काढून घेऊ शकता. मी काढलं नाही, त्यामुळे दाताखाली ते येत होतं. जर तसं करायचं तुम्ही तसं करू शकता. आणि त्यानंतर इकडे काय झालं, भात ठेवल्यानंतर लाईट गेली, त्यामुळे मी शूट पुढचं केलेलं नाही आहे. पण मी तुम्हाला सांगते, ज्यावेळेस भात आपला 60 to 70% शिजणार ना, त्यानंतर लगेचच आपल्याला त्याच्यात टोपामध्ये आपण मॅरिनेट करून ठेवलेलं त्यामध्येच पूर्ण भात टाकायचा आहे आणि 45 मिनटं तव्यावरती बारीक गॅसवरती हे ठेवून द्यायचं आहे. आणि 45 मिनटानंतर हे टोप खोलल्यानंतर जो सुगंध येतो ना भाताचा, वा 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 वा, एवढं भारी वाटत होता ना. जर तुम्ही बिगिनर्स आहात, म्हणजे तुम्ही कधीच बिर्याणी बनवलेली नाही आणि तुम्हाला वाटतं की बिर्याणी बनवणं म्हणजे खूप झंझटमारी आहे, तर अशा पद्धतीने बिर्याणी बनवा, खूप छान आणि टेस्टी बनते. तर तुम्ही पण बनवा आणि मला सांगा कशी झालेली बिर्याणी.
कोणाकोणाचं किती किती प्लेट झालं विचार.
3 प्लेट, हे पण 3 प्लेट, तो साहेब 3 प्लेट. खायची पद्धत बघा किती संपवले, दाखवा जरा टोप.
त्या दाखवू त्या.
अर्धीच संपला अजून.
बघा अर्धा टोप खाल्लेत,
अजून मी देणार आहे.
बस झालं, जास्त नाही खायचं रात्रीच्या वेळी.
बोलतात खावा जरा खावा, खातच नाही.
कसं झालं हो?
खाल्ला.
ह्यांचं तर काय संपत नाही आहे, हे मस्त बसलेत <laughs> जेवायला. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.